Jayant Patil देखणे आणि आम्ही नाही का? अजितदादांनी सूत्रसंचालकांना दम भरला. Islampur मध्ये महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक Dr. N. D. Patil विधी महाविद्यालयाचा उद्घाटन कार्यक्रम तसेच श्रीमती सरोज नारायण पाटील माई मानस संशोधन केंद्र आणि प्राध्यापक Dr. N. D. Patil बहुउद्देशीय सभागृहाचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमामध्ये बोलताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जोरदार फटकेबाजी केल्याचे पाहायला मिळाले. कार्यक्रमाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते Jayant Patil देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व म्हणजे Jayant Patil आता बोलायला उभे राहतील असे कार्यक्रमाच्या सूत्रसंचालकाने म्हटले. यावरून Ajit Pawar यांनी सूत्रसंचालकाची जोरदार फिरकी घेतली. सूत्रसंचालकांनी सांगितले की आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काय देखणे नाही का? चायला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं आणि आमचीच बिनपाण्याने करायची, ते देखणे आणि आम्ही काय बिन देखणे का? तुला बघतोच, ये माझ्याकडे कसे काय येतोय, यावेळी Ajit Pawar यांनी म्हटले.
कर्तृत्व नेतृत्वाबरोबरच आवाजाचं देखणेपण ज्यांना लाभलं ते Islampur विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार आणि राज्याचे माजी मंत्री सन्माननीय श्रीयुत जयंतरावजी पाटील साहेब.
महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाही काय? त्या आईला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची, ही देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे.
Ajit Pawar बोलत असताना सूत्रसंचालकांनी दोन्ही हात जोडून त्यांची माफी मागितली. माफ करा असे तो दोन्ही हात जोडून म्हणत होता. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.